नमस्कार, तर आज आपण बनवतोय मराठवाड्यातील बीड औरंगाबाद भागामध्ये बनवल्या जाणाऱ्या आळूच्या पानाच्या वड्या. ह्या वड्या डीप फ्राय न करता फक्त तेल पाण्यात उकडल्या जातात, खायला एकदम चविष्ट लागतात. पटकन सुरुवात करूया. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये चार ते पाच हिरव्या मिरच्या, पाव चमचा जिरे, थोडासा ओवा, आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या टाकून याला आपण बारीक करून घेणार आहोत. तर हे आपलं मिरचीचं वाटण तयार आहे. आता एका भांड्यामध्ये एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपण बारीक करून घेतलेलं जे वाटण आहे ते टाकून घेऊयात. त्याचबरोबर पाव चमचा हळद, चवीपुरतं मीठ टाकायचे. आधी हे सगळं एकजीव करून घेऊयात आणि थोडं थोडं पाणी टाकून जसं भजीचं पीठ असतं तसं बनवून घ्यायचे. आता इथे मी साधारण दहा ते बारा आळूची पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. त्यातलं एक पान घेऊन याचं आपण आधी देठ काढून घेऊयात, म्हणजे वडी नंतर व्यवस्थित फोल्ड करता येईल. आता या पानावरती थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ व्यवस्थित सगळीकडे पसरतं. तर याच्यावरती एक ते दीड चमचा पीठ टाकून व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. आता पानावरती पिठाची खूप जास्त जाड लेअर पण लावायची नाही, नाहीतर काय होतं वड्यामध्ये बेसनाची जास्त चव येते. पानावरती पीठ व्यवस्थित लावून झाल्याच्यानंतर याला आपण फोल्ड करून घेऊयात आणि अशाच पद्धतीने बाकी सगळ्या आपण वड्या बनवून घेऊयात. तर सगळ्या वड्या आपल्या बनवून तयार आहेत. तर तेवढ्या पिठामध्ये साधारण दहा ते बारा मध्यम आकाराच्या पानाच्या वड्या बनवून तयार आहेत. आता या वड्या उकडण्यासाठी जाड तळाचं पसरट भांडं घ्यायचं आहे आणि त्यात साधारण दोन मोठे चमचे तेल सगळीकडे व्यवस्थित टाकून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित तापलं की याच्यामध्ये पद्धतशीर एक एक वडी लावून घ्यायची. जास्त वड्या असतील तर दुसऱ्या लेअरमध्ये लावून घ्या. आता सगळ्या वड्या लावून झाल्या की याच्यावरती साधारण एक ते दोन चमचे पाणी सगळीकडे शिंपडून घ्यायचे. लगेचच झाकण लावून याला मध्यम आचेवरती साधारण पाच मिनिटांसाठी शिजवून घ्यायचे. पाच मिनिटांनंतर झाकण ओपन करून सुरुवातीलाच आपण जे तेल टाकलेलं आहे ते तळाशी एका जागेवरती जमा झालेलं आहे, ते तेल सगळ्या वड्यांच्या बाजूने पसरवून घ्यायचे. तर कढाईला अशा पद्धतीने सगळ्या बाजूनी गोल फिरवून घ्यायचे, म्हणजे तेल सगळीकडे व्यवस्थित पसरेल. आणि त्यानंतर आपण परत झाकण लावून याला एकदम मंद आचेवरती आणखीन पाच मिनिटांसाठी शिजवून घेणार आहोत. आपल्या वड्या शिजवून तयार आहेत. आता मी गॅस बंद करणार आहे आणि याला आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. तुम्हाला जर ही पारंपरिक पद्धतीच्या वड्याची रेसिपी आवडली असेल तर नक्की शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आता या वड्या अशाही खायला छान लागतात, तर साईड डिश म्हणूनही तुम्ही सर्व करू शकता किंवा मग जसा मासवडी किंवा पाटवडी रस्सा बनवला जातो तसा रस्सा बनवून त्यात या वड्या सोडून भाकरी किंवा मग चपातीसोबत तुम्ही सर्व करू शकता.